श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, नुकतीच श्रावणासारख्या पवित्र महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावणाची सुरुवात झाली की पाचव्या दिवशी येते ती नागपंचमी. यंदा नागपंचमी शुक्रवारच्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी आलेली आहे आणि त्याचबरोबर आपण पूर्ण श्रावणामध्ये जेवढे शुक्रवार येतात त्या प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजासुद्धा करत असतो. आता ही जिवतीची पूजा नक्की कशी करायची आहे आणि शुक्रवार आणि नागपंचमी एकाच दिवशी आल्यामुळे आपण कशा पद्धतीने पूजा करायची आहे, त्याचबरोबर आपण बरेच जण ही जिवतीची प्रतिमा जी असते तिच्यामध्ये आपल्याला चार देवतांचे फोटो बघायला मिळतात. या चारही देवतांची पूजा करायची असते. प्रथम असतात ते भगवान नरसिंह, दुसरे असतात कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण, तिसरे असते जरा जिवंतिका आणि चौथी जी प्रतिमा आहे ती आहे बुध आणि बृहस्पती. तर या सर्वांची पूजा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायची असते. याची पूजा श्रावण महिन्यामध्ये करण्याचं काय महत्त्व आहे, त्याचबरोबर हे नक्की कोणत्या दिवशी आपल्या घरामध्ये लावायला हवं, त्याचबरोबर जिवतीची पूजा किंवा काही यांना नागनरसोबा असं म्हणतात, तर यांची पूजा नक्की कशा पद्धतीने करायची आहे, केल्याने नक्की काय फायदा होतो, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा, ही जी प्रतिमा आहे तर श्रावण महिना आला की सणवार आणि व्रतवैकल्यांचा महिना सुरू झाला असं आपण म्हणतो. या महिन्यामध्ये शिवशक्तीच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. श्रावणात सगळीकडे हिरवळ झालेली असते, त्यामुळे वातावरणात एक नवा ताजेपणा भरलेला असतो. अशाच सणावारांचा उत्साह हा वेगळाच असतो आणि त्यातच पहिला सण येतो तो नागपंचमी. नागपंचमीला जिवती पूजन करण्याची सुद्धा पद्धत आहे, जी हल्ली शहरी वातावरणामध्ये हरवत चाललेली दिसते. पण या पूजनेच्या वेळी जे विशिष्ट चित्र लावले जातात त्याचा अर्थ आणि महत्त्व काही वेगळंच आहे. जे आपण जाणून घेतलं तर नक्कीच आपण सुद्धा याची पूजा करायला सुरुवात करू. तर सर्वात पहिलं, जिवतीची पूजा का केली जाते? कोणी ही पूजा दीप अमावस्येपासूनच संपूर्ण श्रावण महिनाभर करतं. म्हणजे काय की पहिल्याच दिवशी नागनरसोबा किंवा जिवतीची जी प्रतिमा आहे ती आपण घरी घेऊन यायची असते आणि ही आपल्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये आपल्याला चिपकवायची असते. अगदी 2 किंवा 5 रुपयांना आपल्याला ही मिळून जाते आणि ही आपल्या घरामध्ये आपल्याला आपले जी देव जिथे देव ठेवलेले असतात तर त्याच भिंतीला आपल्याला सोयीस्कररित्या अशी चिपकवायची आहे की जिथे आपल्याला पूजासुद्धा करता येईल. आणि याच्यामध्ये बऱ्याचशा पूजा केल्या जातात, तर या प्रत्येक वारी वेगवेगळ्या पूजा ज्या आहेत त्या केल्या जातात. म्हणजे हे आपल्या देवघराजवळच ठेवलं तर ते आपल्याला नक्कीच उपयोगाचं ठरतं. तर बऱ्याच ठिकाणी हे पूजन जे आहे ते श्रावण सुरू झाला की पहिल्याच दिवशी बरेच जण ही प्रतिमा लावतात आणि बरेचसे जण नागपंचमीच्या दिवशी ही प्रतिमा लावतात. आता आपण जर अजूनही लावली नसेल तर 9 तारखेला नागपंचमी आहे, याच दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये आपण हे जिवतीची प्रतिमा जी आहे ती लावायची आहे. आपल्याला ही सहजरित्या बाजारात उपलब्ध असते श्रावण महिन्यामध्ये. जर तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही क्रोमवरती सर्च करा, तुम्हाला सहजरित्या मिळेल आणि त्याची प्रिंट काढून आणा आणि ती आपण तिचा वापर करू शकतो. आता या दिवशी बघा जिवतीच्या प्रतिमेच्या रूपामध्ये आपण जिवतीची पूजा करतो. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं, म्हणजे आयांकडून केलं जातं. आपल्या मुलाबालांच्या मंगलतेची प्रार्थना आपण या प्रतिमेसमोर करत असतो. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेमध्ये आपल्याला चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचं पूजन केलं जातं. यात एकही प्रतिमा आपल्याला कधीच बदललेली दिसत नाही. म्हणजे अगदी आपण लहानपणापासून बघत आहोत, आपली आई असेल, आजी असेल, हे ज्या प्रतिमेचं पूजन करत होते तीच प्रतिमा अजूनही आपल्याला मिळते आणि आपण तिचंच पूजन करतो. तर प्रतिमा जी आहे Jivati प्रतिमेमध्ये प्रथम आहेत नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली आहे बुध बृहस्पती, म्हणजे काय बुध आणि गुरु यांचा समावेश आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवतीचं पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना करणं म्हणजेच जिवतीचं पूजन करणं. याच क्रमात त्यांना पूजले जाते. याचं कारण सुद्धा आपण बघूया. सर्वात पहिलं भगवान नरसिंहांचा अवतार असणारे भगवान विष्णू यांचा चौथा अवतार हे नरसिंह अवतार आहेत आणि नरसिंह हे आपल्या बाळभक्तासाठी प्रगट झाले होते. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षक आणि बाल भक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह यांच्या प्रतिमेची पूजा केली जाते. म्हणजेच नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात. जसे उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादींपासून आपल्या बालकाचं पूजन, आपल्या बालकाचं रक्षण व्हावं यासाठी भगवान नरसिंहांचं पूजन आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायचं असतं. दुसरे जे आहे ते आहेत कालिया मर्दन करणारे श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर आपल्या लक्षात येतं की या प्रसंगात कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळात बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दन रूपामध्ये आपण पूजतो. म्हणजेच कालिया दमनक कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्तीपासून, प्राण्यांपासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादींपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात आणि म्हणून आपण Jivati प्रतिमेमध्ये त्यांचे प्रथम स्थान आहे.
आणि त्याच्यामुळे आपण त्यांचं पूजन केलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा फोटो जो येतो तो येतो जरा जिवंतिकांचा. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगधनरेश याला दोन राण्या असतात. दोन्ही राण्यांवर त्याचं खूप प्रेम असतं, परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगरजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजतं. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात आणि राणीला खायला द्या सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्यांचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अर्भकाला राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही त्या सांधते. जरा ते सांधलेले अर्भक संध्या समयास राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याप्रमाणे जार देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू होतो. अशी ही जरा देवी जरेचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जीवती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात आणि आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपामध्ये आपल्याला दाखवलेले आहे. आणि चौथे येते ते शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला आहे आणि बृहस्पती म्हणजे गुरु हा वाघावर बसलेला आहे. हातात चाबूक घेतलेला गुरु आहे. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन आहे हत्ती. हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून आपल्या लक्षात येतं. बृहस्पतीचं वाहन आहे वाघ. हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकरच चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये आणि आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेमध्ये स्थान मिळालं आहे. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण आणि दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रह देवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम आहे.
तर आपण हा क्रम जो आहे तो बघितला, पण आता यांची पूजा नक्की कोणत्या दिवशी करायची? तर बघा, प्रत्येक दिवस जो आहे तो महत्त्वाचा आहे श्रावण महिन्यामधला आणि त्याच्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आपण या प्रत्येक फोटोची किंवा हा एकच फोटो आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रतिमा आहेत, तर यांची रोज पूजा करायची आहे. आता याच्यामध्ये जिवतीची पूजा जी आहे ती आपण श्रावण शुक्रवारी करतो. या दिवशी आपण कुलदेवीची आणि लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा करतो. आपल्याला प्रत्येक शुक्रवारी ही जी प्रतिमा आहे तिला फुले, आघाडा आणि दुर्वा यांची एकत्र केलेली माळ घालायची आहे, हळद कुंकू लावायचं आहे आणि 21 मण्यांचं गजवस्त्र, गंध, हळदी कुंकू, अक्षता लावून आपण ते अर्पण करायचं आहे. याच दिवशी पुरणाचे 5, 7 किंवा 9 असे दिवे करून लक्ष्मी मातेची आणि जिवतीची आपल्याला आरती करायची असते. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी आणि फळ ठेवून दूध साखरेचा व चणे फुटाण्याचा नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवायचा आहे. या दिवशी बऱ्याचशा महिला स्वयंपाकामध्ये पुरण घालतात. बाकी स्वयंपाक वरण भात, तूप, लिंबू भाजी, पुरण, खीर, चटणी, कोशिंबीर, तळणं, वाटली डाळ, आमटी इत्यादी आपण करत असतो. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या किंवा मुरण्या देतात. आरत्या म्हणजे काय की कणकेत गूळ तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या आणि मुरण्या म्हणजे काय तर पिकलेल्या केळात रवा, गूळ, खोबरे घालून छोटे छोटे तळलेले गोळे. याच दिवशी म्हणजे शुक्रवारच्याच दिवशी सवाष्णीला जेवणसुद्धा दिलं जातं. जेवणास बसण्यापूर्वी आपण तिच्या आजूबाजूला तिला पाट जो तयार करतो तर त्याच्या बाजूला रांगोळी काढायची आहे. जेवायला बसण्यापूर्वी पाण्यापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करायचा आहे आणि जेवण झाल्यानंतर सवाष्णीचा खणा नारळाने आपण ओटी भरायची आहे. जिवतीची पूजा करून तिचं औक्षण करून तिची आरती झाल्यावर आपल्याला घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांचं औक्षण करायचं आहे. कुंकू अक्षता लावून चणे, साखर, फुटाणे आणि जे वाण आहेत म्हणजे आरत्या मुरण्यांचे वाण तर ते द्यायचे आहे. निरांजनामध्ये 5 तेलवाती घालाव्यात आणि अशा तेलवाती घालून आपल्या मुलांचं शुक्रवारच्या दिवशी औक्षण करायचं आहे आणि आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आपल्याला देवीकडे, जिवती मातेकडे प्रार्थना करायची आहे. परगावी जर मुलं असतील तर चारी दिशेला औक्षण करून अक्षता टाकाव्यात, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचं औक्षण केल्यासारखं होतं आणि त्या दिवशी देवीची ओटी नक्की भरावी. तर अशी ही जिवतीची पूजा आपल्याला करायची आहे. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की जिवतीची पूजा तर झाली, बाकीच्या ज्या प्रतिमा आहेत तर त्यांचं पूजन कधी करायचं? तर बघा इथे कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण 2 नंबरची जी प्रतिमा आपल्याला दिसते तर नागपंचमीच्या दिवशी आपण याची पूजा करतो. आणि त्याचबरोबर हे म्हणजे ही जी प्रतिमा आहे तिला रोज आपण हळद कुंकू अर्पण करायचं आहे. शुक्रवारच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी आणि शुक्रवारच्या दिवशी या दोनही तिथींना आपण आघाड्याची माळ आणि दुर्वांची, आघाडा आणि दुर्वा यांची माळ एकत्र करून प्रत्येक गुरुवारी, शुक्रवारी आणि सोमवारी आपण घालू शकतो. सोमवारच्या दिवशी सुद्धा आपण शिवलिंगासोबतच या प्रतिमेची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर खाली येतात ते बुध आणि गुरु. तर बुध जे आहेत तर त्यांची पूजा आपल्याला बुधवारच्या दिवशी करायची आहे आणि गुरु जे आहेत त्यांची पूजा आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची आहे. हे दोन ग्रह आहेत. आणि त्याच्यानंतर जे नरसिंह येतात तर आपण श्री विष्णूंची पूजा जी आहे ती गुरुवारच्या दिवशी करतो, तर त्यांची सुद्धा पूजा आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची आहे. बघा, बाकीच्या पूजेमध्ये काही विशेष गोष्टी करत नाही, म्हणजे रोजच नैवेद्य दाखवायचा आहे असं नाही आहे, परंतु रोज आपण ह्या फोटोसमोर दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये ठेवलेला असेल तर प्रश्नच उरत नाही, आपण आपल्या देवतांसोबतच त्यांची सुद्धा पूजा करतो. आता ही प्रतिमा जी आहे ती तुम्ही रोज पूजन केलं पाहिजे, दिवा लावला पाहिजे. त्याचबरोबर सोमवारच्या दिवशी आणि शुक्रवारच्या दिवशी आघाड्याची आणि दुर्वांची माळ अर्पण केली पाहिजे. त्याचबरोबर हा जो फोटो आहे तर तो आपण कधी लावतो तर बघा, बरेच जण श्रावणाच्या पहिल्याच दिवशी लावतात. ज्यांनी लावला नसेल तर त्यांनी नागपंचमीच्या दिवशी लावावा. नागपंचमीपासून रोज या फोटोची, या प्रतिमेची आपण पूजा करायची आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे काढायचा कधी तर बैल पोळा जेव्हा असतो तर पोळ्याच्या दिवशी हा फोटो काढला जातो. आणि पोळ्याच्या दिवशी अशी पद्धत आहे की आपल्या घरातील पुरुष मंडळींनी हा फोटो बघण्याच्या अगोदर सकाळी लवकरच आपल्याला हा फोटो काढून ठेवायचा असतो की जेणेकरून पुरुषांनी हा फोटो बघू नये. परंतु श्रावणामध्ये तुम्ही जर या संपूर्ण प्रतिमेची पूजा कराल तर नक्कीच आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभेल आणि खूप प्रकारच्या संकटांपासून त्यांचं रक्षण होईल. हे सर्व जे देवता आहेत त्यांची पूजा करण्याचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे आपल्या मुलांचं रक्षण होणं किंवा आपल्या मुलांचं रक्षण करणं. बालभक्तांसाठी ते नेहमीच उभे राहतात आणि त्याच्यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये या संपूर्ण प्रतिमेची पूजा जी आहे ती केली पाहिजे. I hope ही माहिती तुम्हाला नक्की महत्त्वाची वाटली असेल. वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला